राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना, राजकारण आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 15 जून 2025 सकाळचे 9:30 वाजलेत. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत आणि महत्त्वाची दिलासादायक बातमी आहे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि विविध मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू यांनी सुरू केलेलं अन्नत्याग आंदोलन अखेरीस काल सातव्या दिवशी स्थगित करण्यात आलं आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भातील शासनाची भूमिका नेमकी काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याची हवामानाची स्थिती पाहिल्यास एक चक्राकार वाऱ्याची स्थिती मुंबई किनारपट्टीपासून अरबी समुद्रात दिसत आहे. तसेच एक शिअर झोन राज्याच्या मध्यवर्ती भागावरून गेलाय. या शिअर झोनच्या दक्षिणेकडे मान्सूनसारखे वारे सक्रिय झाल्यात. या चक्राकार वाऱ्यांमुळे अरबी समुद्रात पावसाचे तीव्र ढग तयार झाले. सुदैवानं हे ढग सध्या किनारपट्टीपासून दूर आहेत आणि त्यांची किनारपट्टीकडे येण्याची शक्यता कमी आहे. या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीमुळे विशेषतः दक्षिण भागांमध्ये म्हणजेच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पावसाचे ढग पोहोचतील. रायगड आणि रत्नागिरीच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस देणारे ढग सध्या दिसत आहेत. शेअर झोनमुळे वाऱ्यांच्या दिशेत बदल होऊन नाशिकच्या काही भागांमध्येही थोडेफार पावसाचे ढग दिसत आहेत. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातही काही अंशी ढगाळ वातावरण आहे. एकंदर पुढील 24 तासातील पावसाचा अंदाज पाहिल्यास मुंबईच्या आसपास थोडाफार पाऊस राहीलच. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट परिसरातही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. यानंतर नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार गडगडाटी पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. बीड, परभणी, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि यवतमाळच्या मधल्या भागांमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास थोडाफार गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या इतर ठिकाणी आणि अहिल्यानगर दक्षिण भागात मान्सूनच्या हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळतील. यानंतर काही प्रमुख शेतमालांच्या बाजारभावांविषयी अपडेट्स घेऊयात. देशात यंदा बटाट्याचं उत्पादन चांगलं झालंय. महत्त्वाचे उत्पादक राज्य असलेल्या उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये उत्पादन वाढल्याचं शेतकरी सांगत आहेत. त्यामुळे बाजारात बटाट्याची आवकही चांगली आहे. परिणामी बटाट्याचे दर दबावातच आहेत. बटाट्याला सध्या प्रति क्विंटल सरासरी 1500 ते 2000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काळातही बटाट्याची आवक चांगली राहण्याची शक्यता असल्यानं भाव स्थिर राहू शकतात, असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय.
काबुली हरभऱ्याचे दर मात्र तेजीतच आहेत. देशात यंदा काबुली हरभऱ्याचं उत्पादन कमी राहिले तर दुसरीकडे मागणी चांगली आहे. त्यामुळे काबुली हरभऱ्याचे दर मागील काही आठवड्यांपासून वाढलेले आहेत. बाजारातील कमी आवक आणि चांगली मागणी यामुळे काबुली हरभऱ्याचे भाव टिकून आहेत. एप्रिल महिन्यापासून काबुली हरभरा 11,000 ते 12,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. यापुढील काळात बाजारातील काबुली हरभऱ्याची आवक आणखी कमी होत जाईल, मात्र उठाव चांगला राहील. त्यामुळे काबुली हरभऱ्याचे दरही टिकून राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. गवारचे भाव मागील 2 आठवड्यात चांगलेच वाढलेत. गवारची बाजारातील आवक पावसामुळे कमी झाली आहे. गवार पिकासाठी एप्रिल आणि मे महिन्यात पोषक हवामान नव्हते, त्याचा फटका पावसाला आधीपासूनच बसत होता. मे महिन्यातील पावसानं पिकांचं नुकसान आणखी वाढवले, त्यामुळे आवक कमी होऊन भाव तेजीत आले. गवारचे भाव बहुतांश बाजारात सरासरी 6,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचले आहेत. गवारची आवक पुढील काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे गवारचे भावही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. यानंतर पाहूया सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा कृषी सल्ला. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करून त्यांची आर्थिक उन्नती साधण्याच्या उद्देशानं गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानतर्फे परळी वैजनाथ येथील नागनाथ अप्पा हलगे अभियांत्रिकी महाविद्यालयात नुकतेच एक दिवसीय शेतकरी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या मार्गदर्शिका प्राध्यापक डॉक्टर अरुणा गुट्टे यांच्या संकल्पनेतून कृषी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन केले. शेतीमधील खर्च कसा कमी करावा, पिकाची उत्पादकता सध्याच्या परिस्थितीनुसार किमान 40 ते 50% कशी वाढवावी आणि पुढील 25 वर्षापर्यंत जमिनीची सुपीकता कशी टिकून ठेवावी या तीन प्रमुख बाबींवर तज्ज्ञांनी सखोल माहिती दिली. यात पहिला मुद्दा म्हणजे बियाणांवरील खर्च कसा कमी करावा. आपल्या भागात प्रामुख्यानं सोयाबीन, तूर, मूग, उडीद, हरभरा यांसारखी स्वपराग सिंचित पिके घेतली जातात. या पिकांसाठी दरवर्षी नवीन बियाणे विकत घेण्याची गरज नाही. शेतकऱ्यांनी एकदा चांगल्या प्रतीचं बियाणे वापरल्यास त्यापासून मिळणारं उत्पादन बियाणे म्हणून पुढील 3 वर्षापर्यंत वापरता येते. त्यामुळे एकरी सुमारे 2000 ते 2500 रुपयांची बचत होऊ शकते. यानंतर फवारणीचा खर्च कसा कमी करता येईल. पिकांवर एखादा रोग किंवा कीड दिसल्यास अनेक औषधं एकत्र फवारण्याची गरज नाही. उदाहरणार्थ सोयाबीन पिकात साधारणपणे 2च फवारण्या पुरेशा असतात. पहिली फवारणी पीक 25 ते 30 दिवसाची असताना फुलकळी अवस्थेपूर्वी आणि दुसरी फवारणी पीक 60 ते 70 दिवसांची असताना शेंगामध्ये दाण्या भरण्याच्या अवस्थेत करावी. यात एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक वापरावं. अनावश्यक टॉनिक किंवा वाढीच्या औषधांमुळे केवळ खर्च वाढतो. आता एक पॅटर्न झालाय, बाजारात तणनाशक उपलब्ध झाल्यानं शेतकऱ्यांकडे तणनाशकाचा वापर देखील वाढलाय. शक्यतो आंतरमशागतीवर भर द्यावा. पेरणीनंतर 15 ते 20 दिवसांनी पहिली कोळपणी आणि 25 ते 30 दिवसांनी दुसरी कोळपणी केल्यास तणनाशकाची गरज भासत नाही. केवळ सतत पाऊस असेल आणि आंतरमशागत करणं शक्य नसेल तशाच परिस्थितीत तणनाशकाचा वापर करावा. यामुळे तणनाशकावरील सुमारे एकरी 2000 रुपयांचा खर्च वाचू शकतो.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं बायोमिक्स नावाची प्रभावी जैविक बुरशीनाशक तयार केलंय. यात 8 प्रकारच्या उपयोगी बुरशी, 6 प्रकारचे बॅक्टेरिया आणि 1 प्रकारचा प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे. हे विद्यापीठात तसेच विभागीय कृषी विस्तार शिक्षण केंद्र लातूर आणि अंबाजोगाई इथं 200 ते 210 रुपये प्रति लिटर दरानं उपलब्ध आहे. याचा वापर 10 लिटर पाण्याला 100 मिली लिटर पेरणीनंतर 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान कोणत्याही पिकावर फवारल्यास पिकांची वाढ चांगली होते आणि मर रोगासारख्या समस्यांवर नियंत्रण मिळते. हा अत्यंत कमी खर्चातील उपाय आहे. जमिनीची सुपीकता टिकल्यास दरवर्षी उत्पादकतेत वाढ होत जाईल आणि शेती अधिक फायदेशीर ठरेल. बाजूचा शेतकरी काहीतरी नवीन वापरतो म्हणून आपण काही अनावश्यक खर्च न करता शास्त्रीय माहितीच्या आधारावर निर्णय घेतला निश्चितपणे शेती खर्चात एकरी 4 ते 5 हजार रुपयांची बचत होईल, असा विश्वास तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. आता पाहूया सविस्तर बातमी आमदार बच्चू कडू यांच्या आंदोलनाविषयी. राज्यातील शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांच्या अनेक प्रश्नांवर प्रहार संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी सुरू केलेलं अन्नत्याग आंदोलन अखेरीस काल 7व्या दिवशी स्थगित करण्यात आले. गेल्या 6 दिवसांपासून बच्चू कडू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह इतर 17 महत्त्वाच्या प्रश्नांसाठी आंदोलन करत होते. या आंदोलनानं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं होतं. विशेषतः शेतकरी बांधव याकडे मोठ्या आशेनं पाहत होते. काल राज्याचे मंत्री उदय सामंत आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांची भेट घेऊन चर्चा केली. सरकारच्या वतीनं लेखी आश्वासन मिळाल्यानंतर बच्चू कडू यांनी आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला. या आश्वासनानुसार अनेक मागण्यांवर बैठका घेऊन तोडगा काढला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांग व्यक्तींना मिळणाऱ्या मानधनात वाढ, शेतमालाला योग्य आणि फायदेशीर भाव, बियाणे आणि खतांच्या वाढलेल्या किमती नियंत्रणात आणणे आणि भावांतर योजना, शेतमालाच्या दरातील फरकाची भरपाई देणारी योजना लागू करणे यांसारख्या अत्यंत महत्त्वाच्या बाबींचा समावेश होता. सरकारनं दिलेल्या आश्वासनावर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीवर विचार करण्यासाठी 15 दिवसांमध्ये एक उच्चस्तरीय समिती नेमली जाणार आहे. या समितीत बच्चू कडू यांचाही समावेश असेल. ही समिती गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ कसा मिळेल याचा अभ्यास करून अहवाल सादर करेल आणि त्यानंतर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात येतील. तसेच थकीत कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देण्याबाबत आणि नवीन कर्ज वाटपासाठी बैठक घेऊन निर्णय घेण्याचंही आश्वासन देण्यात आलंय. दिव्यांग व्यक्तींना मिळणाऱ्या मानधनात वाढ करण्याबाबत 30 जूनपूर्वी राज्याच्या अर्थसंकल्पात तरतूद करण्यात येईल असं आश्वासनही देण्यात आलंय. इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्रातही मानधन वाढवण्यासाठी लवकरच निर्णय घेतला जाईल. शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांवरही संबंधित मंत्री आणि मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे बैठक घेऊन त्या निकाली काढल्या जातील असं लेखी आश्वासन बच्चू कडू यांना देण्यात आलंय. या आश्वासनाच्या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांनी 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत हे आंदोलन स्थगित केलंय. मात्र त्यांनी सरकारला एक इशाराही दिलाय की 2 ऑक्टोबर पूर्वीच कर्जमाफीची तारीख जाहीर करावी, अन्यथा यानंतर मंत्रालयात घुसून आंदोलन केलं जाईल. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला मिळालेला वाढता पाठिंबा आणि शेतकऱ्यांची एकजूट यामुळे सरकारवर दबाव आल्याचं बोललं जात आहे. आता या लेखी आश्वासनामुळे शासनाला कर्जमाफीसाठी ठोस पावलं उचलावी लागतील. समितीचं गठन, तिचा अभ्यास आणि त्यानंतर कर्ज वाटपाची माफीची तारीख जाहीर करणं या प्रक्रिया वेळेत पूर्ण होतील अशी आशा आहे. अन्यथा आंदोलनाचा भडका पुन्हा उडू शकतो, असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला जाईल आणि कर्जमाफी संदर्भात शासनाकडून घोषणा केली जाईल अशी अपेक्षा करूया. आणि आपण दररोज अशा महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला ही माहिती तुमच्या मोबाईलवरती मिळवायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.